आणि जे सांव कोणी सा, फिल्म सिलेक्ट झाले विषय कसं सुचला सावट फिल्म वेगवेगळ्या शेवटी सावट झाला कॅरेक्टर खूप लावड असले ते कॅरेक्टर खूप ड्रॅमॅटिक असले जे कॅरेक्टर ज्या फिल्मात येतले ते समके एकदम रिअलिस्टिक असते किती डिफिकल्टी दोन तीन uh, माझे इंटिमेट सीन्स असं मला इनिशियली ऑल्सो वेरी स्केप्टिकल की जातले काय जाऊचे ना आय बिकॉज आय गेट वेरी नर्वस एनी वेज फिल्मान कशी आवड निर्माण झाली आफ्टर फाईव्ह इयर्स आय केम बॅक टू गोवा अँड डिसाईड केले की आय वॉन्ट टू मेक अ फिल्म यंग जनरेशनला किती मेसेज दिवस सोडता ट्रीट इट एज युअर पॅशन बट बी व्हेरी डिसिप्लिन विथ इट नमस्कार आयज आम्ही असा फिफ्टी फिफ्थ इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाक आणि जे सावट कोकणी फिल्म असा ते आमच्या इफ्फीक सिलेक्ट झाले असा त्यांच्या कडेन आयज आमी चर्चा करतली आमच्या वांगडा आसा सावट कोंकणी फिल्मचे डायरेक्टर संतोष शेटकर सर आणि शिवम हरमलकर तुमकां भांगरभ आमचा डिजिटल रिपोर्टान येवकार दिता हांव तुमकां जेन्ना सवट हे कोंकणी फिल्म तयार करतना हो विषय कसं सुचला फिल्माचो विशय विषय पाच पयलीं पहिली तकल्यात आलेला जो वेगवेगळे तरेन घोवन गोवून शेवटी सावध जाल्लो असा जेव्हा तो सुरुवात जातो त्यांना ते जसं आज प्रेझेंट झाला किंवा जसं जे फिल्म घडला तसं तो तसला तो त्याचे कॅरेक्टर खूप लावड असले ते कॅरेक्टर खूप ड्रॅमॅटिक असले पण जेव्हा ही स्क्रिप्ट आम्ही फिल्म करत घेतली आणि ठरले की ह्या वर्ष हे इंडियन पॅनल करपाक जाय त्यांना मला दिसताले की जे कॅरेक्टर ज्या फिल्मात येतले ते समके एकदम रिअलिस्टीक असे जे जे कॅरेक्टर आम लोकांक कॉमन लोकांक आपले कसे दिसचे तातुत विषय आपल्याक कसो दिसतो त्यांच्या भावना त्यांच्या मेन पाऊचो असे कसे जे हे चिंतून सावट तयार सावट ह्या शब्दाचा अर्थ असा असा कोकणीन की आम्ही ग्रे स्किल जी म्हणतात किंवा सावळी जी म्हणता जी डार्कनस म्हणतात कारण मनशाचं वेगवेगळे शेड्स असतात त्याच्या स्वभावातले वेगवेगळे वे शेड्स असतात आणि तातुतली एक म्हणजे ग्रे म्हणजे मातश नेगेटिव्ह शेड म्हणू येतात जी वेगवेगळ्या आमकां दिश्टी पडटा जेव्हा एकच मनीस आपल्या लाईफात वेगवेगळी सिच्युएशनां फेस करता तो वेगवेगळ्या सिच्युएशनं वेगवेगळे डील करता तर हे डिलींग जे असा एक मनशाचे चारू चार, चार कॅरेक्टर्स सेंट्रीक से असा ते चारू कॅरेक्टर ह्या स्टोरी कसे कर डील करता हे सगळे म्हटल्यार सवड सवड पिच्चरातले कास्ट शेफाली नायक नाईक कडल्यान आम्ही जाणून घेऊया की सवड पिक्चरां तुझा अणभव कसं असलेलो सगळ्यात पहिली म्हटल्यार आय वॉज नॉट ओ... अ पार्ट ऑफ टीम सिन्स अ लॉग टाईम म्हणजे आय वॉज नॉट कास्टेड वेरी वेरी बिफोर हँड सो हा खूब मागी कास्ट झाला आणि आय जस्ट रेड द स्क्रिप्ट आणि आय वॉज अ बेट स्कॅप्टिकल की वेदर आय डू इट आय बी एबल टू डू इट अ नॉट बिकॉज आय हॅव नॉट एक्सपिरियंस ऑर एक्सप्लोर्ड दॅट साईड ऑफ मी द कॅरेक्टर इज अ बेट बोल्ड यू नो सो देन आय फाऊंड आउट दॅट दीज यंग पीपल ऑल्सो संतोष सर आर डुईंग दिस टुगेदर अँड दे हॅव व्हेरी क्रिएटिव्ह मांंड अँड दे हॅव पुट इन टू अ लॉट ऑफ एफर्ट्स लाईक येस लेट्स डू इट परत सगळी कास्ट फेमिलियर असली थिएटर पीपल्स सो इट वॉज अ फॅमिली लाईक जे तुम्हाला ह्या फिल्मां कशी आवड निर्माण झाली आणि स्लोली स्लोली जेव्हा हा ते पिक्चर्स पोपलो फोटोग्राफ्स पोहोक इट वॉज प्रिंटेड इट्स जस्ट दोजिशन पिक्चर आय स्टार्टेड फिल्म मेकिंग इन अराऊंड टू थाउजंड नाईन्टीन वीच वॉज माय इफी डेब्यूट दोन हजार एकोणिसांनी इफ्फीक एक फिल्म डायरेक्ट केली दॅट टाईम वी वॉन अ बेस्ट स्टोरी अवॉर्ड फॉर दॅट अँड इट वॉज अ सेवंटी टू आवर्स फिल्म मेकिंग चॅलेंज आफ्टर दॅट आय डिसईडीड की आय वॉन्ट टू परस्यू मोर फिल्म मेकिंग आणि खूप शिकूक जाय मा सो आफ्टर फाय इयर्स आय केम बॅक टू गोवा अँड डिसईड केले की आय वॉन्ट टू मेक अ फिल्म आणि इट ऑल हॅपंड फोटी फाय डे थर्टी डेज इट वॉज इन प्रो प्री प्रोडक्शन आणि तीन दिसां फुल फिल्म शूट केले आता आम्ही पळव जर चुरगी जी असा यंग ती अशी म्हणजे आम्ही जॉबा फाटल्यानच धावतात म्हणताना तुम्ही यंग जनरेशनाला किती मेसेज दिवप सोदता की त्यांच्यानी जाय कसे त्यांना प्रोत्साहन करत आय डोंट थिंक आय एम द राईट पर्सन बिकॉज आय एम ट्वेंटी ट्वेंटी टू इयर्स ओल्ड सो आय डोंट थिंक आय एम समवन हू कॅन गिव अन बट वॉट आय थिंक इज इफ यू हॅव एनी स्टोरी जस्ट स्टार्ट मेकिंग अ फिल्म मेट बजेट डजंट मॅटर नथींग मॅटर रियली मॅटर्स इफ यू रिली इफ यू रिली लव सिनेमा यू हेल्प टू बट मेक अ फिल्म जे कोणी फिल्म तुम्ही तयार करताले त्यांना आडकळी येलो कोणी फिल्म करताना असताना जशे जो गोयात जोड प्रॉब्लेम टेक्निकल आम गजालींचं असा त्यात दुसरं गजा प्रश्न तो म्हटल्या हंगाल फायनान्शियल इश्यूज असतात ह्या दोन गजालीचे मेजर प्रॉ प्रॉब्लम आम्हाला आयल्ले पण आम्ही ते ओवरकम अशे केला की स्वतः हांव नाटककार असल्या कारण नाटक बरोवक डिरेक्ट म्हाका खबर आसा आनी संवय असल्या कारण तो तो वडल्युली प्रॉब्लम गोश्ट दिसू मांडपाची जाली गोष्ट ताका मांडची झाली आसची गरज पडना किंवां भरपूर पयसो असून ते फिल्मान घालपाची गरज पडना जी जाता तितल्या साधे आणि सिंपल प्रमाणात एक बरे एक्टर घेऊन आणि बरें तंत्रज्ञ असा ते वापरून की तुम्ही कशी येता हजी ही जर तुम्हाला खबर असत जर ती बरे तरी करू हे प्रॉब्लम असले फायनान्शियल इशू असले किंवा आमका टेक्निकल गजा आमच्याकडे तिथं अवेलेबल नसलो तरी सुद्धा आम्ही आसा त्या लिमिटेशन ही बऱ्यातली बरी आम्ही ट्राय केली असतात जे कास्ट करता तू त्यांना किती डिफिकल्टी आलो दोन तीन माझे इंटिमेट सीन्स असा मला सो आय नेवर डन दॅट बिफोर ऑन स्टेज ऑल्सो इन फ्रंट ऑफ द स्क्रीन ऑल्सो सो आय वॉज इनिशियली ऑल्सो व्हेरी स्केप्टिकल की जातले काय जाऊचे ना बिकॉज आय गेट व्हेरी नर्वस एनी वेज सो ती डिफिकल्टी असली बट अगेन आय हॅड सच अ लवली टीम शिवम संतोष सर अगेन माय को आर्टिस्ट केतन दे वर व्हेरी गुड दे काम मी डाऊन आणि इट वॉज अ ग्रुप थिंग वेरी सेफ थिंग दे मेड मी फील वेरी सेफ मेड मी फील वेरी हर्ड सो या तू आता यंग जनरेशना किती मेसेज दिवस सोदता की त्यांच्यांनी फिल्मांनी योपूक ऑफकॉर्स हे सांगाची गरज ना शि दिस मला बट एक एक यंग गोवन आर्टिस्ट म्हणून हा आता खूप करता आणि आता आता फिल्म्स करता शॉर्ट फिल्म्स करता आर्टिस्ट म्हणून काम करता इट इज डिफिकल्ट ऑफकोर्स इट हॅज इट्स ओन शेअर ऑफ गुड्स अँड बॅड्स अप्स अँड डाऊन्स लाईक एव्हरी अदर प्रोफेशन सो ट्रीट इट इफ यू आर ट्रीटींग इट एज अ प्रोफेशन वर्क फॉर इट व्हेरी हार्ड इफ यू आर ट्रीटींग इट एज अ पॅशन डुईंग इट फॉर युअर सेक युअर ओन हॅपीनेस फ्री टूड एज युअर पॅशन बट बी वेरी डिसिप्लीन विथ इट वॉटर आयम गोईंग टू से बिकॉज आय फील की हाऊ तेच करता आय एम बी वेरी डिसिप्लीन एज फार एज आय नो ट्राईंग वेरी हार्ड सो एज अ लाँग वे टू गो जस्ट स्टार्ट जे फिल्म करताले त्यांना तुम्हाला ते स्पॉट जे तुम्ही कसे चूज केले कसे असं की घर खंचे असूरात पण जेव्हा एक स्टोरी तू पहिली पेपरार त्यांना त्याच्या तुका एक ऑलरेडी तुका एक पिक्चर दिसूक लागता एज अ रायटर एज अ डायरेक्टर एज अ रायटर तुका ती पिक्चर दिसू लागतं आणि जेव्हा हा हो जी ऑलरेडी स्टोरी बरोवपाक सुरवात केली म्हाका त्या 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 कॅरेक्टरांच्या घराचो क्लास किती असतो त्यांच्या घराचं स्ट्रक्चर असतं हे ऑलरेडी महिन्यात ये आणि त्याचप्रमाणे स्टोरी गोंयच्या मातयेतली असल्या कारणान विज्युअल्स असले ते येताले सो आमकां गोंयचें घरां सोदपाक आमकां व्हडलो त्रास पडलो ना कारण कित्याक गोंयांत आमच्या गोंयचें जे कल्चर दाखोवपा खातीर किंवां गोंयचो जो स्मेल तातूंत येवपाक जाय असेंस तातूंत येवपाक जाय हाका लागून जी आमकां लोकेशनची जाय आसली ती लोकेशन, लोकेशन आमच्या दोळ्या मुखार आसली आनी पूण आमी रॅकी खूब करची पडली सोदची खूब पडली आनी ताज्या खातीर शिवम खूब भोंवतालो की म्हाका फक्त म्हाका भोंवन भोंवचो फोटो धाडटालो की बाबा हे अशें लोक घर आसात अशें घर आसा एण्ड वन ऑफ द बेस्ट आमकां घर मेळ्ळें तें म्हणटा आमचें अडवल ति नाव साळगावकर कुटुंब हाचे एक दोनशे वर्षा घर जे घर ह्यातून भाटकारचे मेन घर दाखवले असं लकीरी आम्ही ते चिंतले आणि चिंल्या परस त्याच्या परस खूप बरं ते घर मे दुसरे लोकेशन असले ते आमच्या नारव्या घर आसा शेता भाटा ही आसा देवळं आसा सो ही सगळी गोय सेटपच असो असा की यू जस्ट प्लेस द कॅमेरा आणि कॅन यू वील गेट सम कांड ऑफ लोकेशन बिहाइंड इट फक्त ते कळपून काढत कळूक जाय थँक्यू सर जसे संतोष सरान आणि शिवम सरान सांगले त्या प्रमाण जो गोंयच्यो आम्हाला सुवातो पडना आणि काय सोदच्यो पडल्यो पण जे आमच्या भंगराळे गोय हा तो जो सुवातो असा ते मी आपल्या फिल्मात बऱ्यो बऱ्या असा सर uh, तुम्हाला परबी भेटयता हांव हे फिल्म तुमचे फिक्स सिलेक्ट ले देव करू